नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे वृद्धाश्रमातील वाढदिवस. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया.
संध्याकाळची वेळ होती. सूर्य मावळतीला झुकला होता. पिवळसर सोनेरी उन्हाच्या प्रकाशात वातावरण निवांत होतं. एका वृद्धाश्रमाच्या प्रवेशद्वाराजवळ एक तरुण मुलगा आपल्या वृद्ध आईला घेऊन आला होता. तिच्या चेहऱ्यावर थोडंसं आश्चर्य, थोडा गोंधळ आणि एक न बोलता सांगणारा मौन भाव. तिने कधीच विचार केला नव्हता की तिचा मुलगा तिला या ठिकाणी सोडून जाईल. आई, इथे तुझी योग्य काळजी घेतली जाईल. मी कामात खूप व्यस्त असतो, म्हणून घरी पाहणं थोडं कठीण आहे. इथे तुझे वयस्कर मित्र देखील असतील, तुला एकटंही वाटणार नाही, तो मुलगा मोठ्या सहजतेने म्हणाला. आई काहीच बोलली नाही. ती फक्त त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात कदाचित प्रश्न होते, कदाचित भावना दाटून आल्या होत्या, पण ती शांत होती. तिच्या चेहऱ्यावर एक मूक हसू उमटणे, जणू तिने परिस्थिती समजून घेतली होती. मुलगा तिच्या खांद्यावर हलकसा हात ठेवतो, तिच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि निघून जातो. आई त्याला जाताना पाहत राहते, तो दिसेनासा होईपर्यंत. त्या दिवसानंतर तो पुन्हा कधीच आईला भेटायला जात नाही. फोन करायची त्याला आठवणही येत नाही. दिवस जातात, आठवडे जातात, महिने उलटतात, पण त्याचा एकही फोन येत नाही. वृद्धाश्रमात राहून आता तिच्या आयुष्याचा प्रत्येक दिवस फक्त वाट पाहण्यातच जातो. प्रत्येक वेळी जेव्हा कोणी गेट उघडतं तेव्हा तिच्या मनात एक आशा निर्माण होते की कदाचित माझा मुलगा आलाय. मात्र आशा हळूहळू निराशेत बदलत जाते. प्रत्येक वेळेस जेव्हा ती कोणाला तरी येताना पाहते तेव्हा तिचं मन एक क्षण आनंदी होतं, पण लगेचच निराशेच्या अंधारात गुरफटून जातं. तिला उमगतं, आता तो येणार नाही. वृद्धाश्रमातील इतर लोक तिची समजून घालण्याचा प्रयत्न करतात. ती म्हणतात, मुलं आजकाल खूप व्यस्त असतात, त्यांना वेळ मिळत नाही. पण ही समजूत तिच्या मनाला शांती देत नाही. ती केवळ दिवस मोजत राहते. असंच करता करता एक वर्ष उलटून जातं. आज तिच्या मुलाचा वाढदिवस आहे. तो एक मोठा व्यावसायिक झालाय. त्याने एका मोठ्या हॉलमध्ये वाढदिवसाची पार्टी देखील ठेवली आहे. तिथे त्याने मित्र, सहकारी, व्यावसायिक भागीदार अनेक जण आले. सुंदर सजावट, झगमगते दिवे, चकचकीत वातावरण, गाणी, हास्य, आनंद सगळं परिपूर्ण. पण एक अजब गोष्ट घडते, त्याला कोणाचाही फोन येत नाही. त्याने जीवनात यश मिळवलं, भरपूर पैसा कमवला, नाम कमावलं, पण तरीही आजच्या दिवशी कोणीही मनापासून त्याला शुभेच्छा देत नव्हतं. त्याला जाणवतं की एवढ्या गर्दीत असूनही तो एकटाच आहे. कोणाच्याही फोनमध्ये त्याच्यासाठी खास जागा नाही. त्याला अचानक आपल्या आईची आठवण येते.
तिने आपल्या आयुष्यात त्याला किती वेळा प्रेम दिलं होतं. त्याच्या प्रत्येक वाढदिवशी त्याच्या आवडीचा पदार्थ बनवून आनंद साजरा केला होता. तेवढ्यात त्याला एक लिफाफा मिळतो. त्यावर त्याच्या आईचं नाव असतं. आश्चर्यचकित होऊन तो हळूहळू तो उघडतो. आत एक मऊसर कागद असतो, ज्यावर आईच्या हाताने लिहिलेल्या काही ओळी असतात.
बाळा, आज तुझा वाढदिवस आहे आणि मी तुला हृदयापासून शुभेच्छा देते. जरी तू मला आठवत नसशील तरी मी रोज तुला आठवते. तुझ्या आठवणींमध्ये मला प्रत्येक दिवस जातो. तुला लहानपणी मी वाढदिवसाला मिठी मारून आशीर्वाद दिले होते. तोच आशीर्वाद आज तुला पत्राद्वारे पाठवते. तू आनंदी राहा, तुझं आयुष्य सुंदर असो. तुझी आई.
मुलाच्या हातातला तो कागद थरथर कापू लागतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. आज त्याला जाणवतं की त्याने आपल्या आयुष्यात काय गमावलंय ते. त्याने आईच्या प्रेमाची किंमत ओळखलीच नव्हती. जीवनाच्या गडबडीत त्याने सर्वच गमावलं. त्याला जाणवतं की त्याने आपल्या आईला वाऱ्यावर सोडलंय आणि स्वतः एका निर्जीव आयुष्यात जगत राहिलाय. त्या रात्री तो लगेचच वृद्धाश्रमाकडे जातो. आई अजूनही त्याची वाट पाहतच असते. तिचे डोळे थोडेसे थकलेले असतात, पण हृदय अजूनही मुलाच्या भेटीच्या आशेने धडधडत असतं. तो वृद्धाश्रमाच्या गेटमधून आत जातो आणि तिच्या समोर येतो. आई, तो थरथरत्या आवाजात बोलतो. आई डोळे उघडते. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोन्ही उमटतात. तिला विश्वासच बसत नाही. ती त्याच्याकडे पाहतच राहते. काही क्षण दोघेही शांत राहतात. मग तो पुढे येतो आणि तिच्या पायांवर डोकंच ठेवतो. माफ कर आई, मी उशीर केला. त्याच्या आवाजात अपराधीपणा होता. आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते,
माझा बाळ परत आलाय, बस यापेक्षा मला काहीच नको.
तिच्या डोळ्यातून अश्रू वाहूच लागतात. त्या क्षणी मुलाला जाणवतं की पैसा, प्रतिष्ठा, नाव, यश सगळं मिळवता येईल, पण आई वडिलांचं प्रेम, त्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्यासोबत घालवलेले क्षण पुन्हा कधीच मिळणार नाही. त्या रात्री त्याने ठरवलं, यापुढे तो आईला कधीच एकटं सोडणार नाही, असं म्हणाला आणि तो आईला घेऊन आपल्या घरी निघून गेला. या कथेतून एक गोष्ट स्पष्ट आहे की आपण आपल्या धावपळीच्या जीवनात एवढे व्यथित झालोय की आपल्या कुटुंबातील आपल्या आई वडिलांकडे आपलं दुर्लक्ष होत आहे. या कथेतून काहीतरी शिका, बघा जमतंय का? मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.